बंजारा समाजाचे उपोषणकर्ते विजय चव्हाण यांची तब्येत खालावली. खाजगी डॉक्टरांकडून तपासणी, बीपी वाढला, शुगर कमी. एस टी प्रवर्गातून आरक्षणाच्या मागणीसाठी बंजारा समाजाचे आंदोलन तीव्र होत चालले आहे. मागील तीन दिवसापासून अंबड चौफुली येथे आमरण उपोषणाला बसलेले बंजारा समाजाचे उपोषणकर्ते विजय चव्हाण यांची तब्येत आज रविवारी खालावली. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी सतत उपाशी राहिल्याने त्यांची प्रकृती बिघडल्याची माहिती मिळाली. त्यानंतर खाजगी डॉक्टर डॉक्टर आशिष राठोड यांनी घटनास्थळी येऊन चव्हाण यांची वैद्यकीय तपासणी केली. तपासणी दरम्यान रक्तदाब वाढलेला आणि रक्तातील साखरेचे प्रमाण कमी झाल्याचे डॉक्टरांनी सांगितलं. डॉक्टर राठोड यांनी त्यांना तात्काळ विश्रांती घेण्याचा आणि द्रव पदार्थ घेण्याचा सल्ला दिला आहे. मात्र विजय चव्हाण यांनी आपले उपोषण सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. दरम्यान प्रशासनातील कोणत्याही अधिकाऱ्याने अद्यापही भेट दिलेली नाही. त्यामुळे उपोषणकर्त्यांमध्ये आणि बंजारा समाजात तीव्र नाराजी आहे. समाजातील नेते आणि नागरिकांनी प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन योग्य तो निर्णय घ्यावा अशी मागणी केली आहे.
समाजाला जे एस टी मध्ये आरक्षण मिळावं यासाठी आमचे जे मोठे बंधू आहे विजय भाऊ चव्हाण, जे उपोषणासाठी बसलेले आहेत, आज त्यांचा दिवस तिसरा आहे. त्यांची शुगर सकाळी ऐंशी होती, बीपी पण सकाळी एकशे ऐंशी बाय शंभर होतं. आता मी चेक केलं, परत एकशे सत्तर बाय शंभर पर्यंत बीपी आहे त्यांचा. रेग्युलर आम्ही बीपी आणि शुगर चेक करत राहणार आहे, पण आता ते हळूहळू त्यांची शुगर कमी होत चाललेली आहे. बीपी वाढणे हे तब्येतीसाठी चांगलं नसतं ऍक्च्युली हे, पण आम्ही कंटिन्यू मॉनिटरिंग करत राहणार आहे आणि त्या हिशोबाने गरज पडली तर मग सलाईन वगैरे काही द्यायची गरज पडली तर ते आम्ही देणार आहे.